अहिल्यानगर जिल्ह्यात तब्बल अकराशे पन्नास बिबटे, पहा डिटेल्स. मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यातील वनक्षेत्र हे एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टर भौगोलिक क्षेत्रापैकी नऊ पॉईंट बावीस टक्के म्हणजे सुमारे एक पॉईंट सत्तावन्न लाख हेक्टर आहे. या विशाल वनक्षेत्रात पंधरा वनपरिक्षेत्रे व सहा वन्यजीव परिक्षेत्राचा समावेश असून विविध प्रजातींचा अधिवास टिकून आहे. भारतीय वन्यजीव संस्था देहरादून यांच्या अभ्यासानुसार जिल्ह्यात बिबट्यांची संख्या अंदाजे अकराशे पन्नास असल्याची माहिती अहिल्यानगरचे उपवनसंरक्षक धर्मवीर साल विठ्ठल यांनी दिली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव, श्रीरामपूर, राहता, राहुरी, पारनेर, अहिल्यानगर, नेवासा, श्रीगोंदा, संगमनेर, अकोले या तालुक्यांमध्ये बारमाही ऊस, मका, नेपियर गवत आणि फळबागांचे मोठे क्षेत्र आहे. नद्यांच्या काठावर पाणी उपलब्ध असलेल्या भागांमध्ये उभ्या पिकांमुळे बिबट्या सुरक्षित लपण्याची जागा, भरपूर भक्ष्य आणि सतत पाण्याची उपलब्धता मिळते. त्यामुळे ऊस पट्ट्यात बिबट्यांचा अधिवास मोठ्या प्रमाणात स्थिरावला आहे. सध्या जिल्ह्यात ऊसतोड हंगाम सुरू असून मोठ्या प्रमाणावर मजुरांची हालचाल सुरू आहे. मजुरांची लहान मुले ऊस फंडांमध्ये झोपलेली असतात. अशा परिस्थितीत बिबट्यांच्या हल्ल्याचा धोका अधिक वाढतो, असेही ते म्हणाले.